नमस्कार रसिकांनो, मी जगदिश खांदेवाले सर्व रसिकांचे Oviraj चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. मी आपल्यासमोर माझ्या भास आभास या कादंबरीचे आठवे प्रकरण संशयाचे भूत हे वाचणार आहे. त्याआधी मी एक डिस्क्लेमर देऊ इच्छितो की ही कादंबरी पूर्ण काल्पनिक असून यातील घटनास्थळे आणि व्यक्ती यांचा कोणत्याही घटनास्थळे आणि व्यक्तींशी साम्य आढळल्यास तो केवळ योगायोग मानावा. चला तर आता वाचन सुरू करूया. सात वाजता मी एअरपोर्टवर पोचलो. गाडी बाहेरच रस्त्यावर पार्क करून रेखाची वाट बघत बसलो. पाच दहा मिनिटांनी ती येताना दिसली. तिच्या हातात राकेशचा कोट होता. गाडीत बसताच ती म्हणाली, पवन, सर्व ठीक झालं ना? होय. आता राकेश पाण्यात शांतपणे आराम करत असेल. तुला काही अडचण आली का? अजिबात नाही. एअर होस्टेसनी खूप मदत केली. अर्थात तो कोट सुप्रसिद्ध असल्याने असेल, कारण राकेश आणि त्याचा कोट सर्वांना परिचित होते. नंतर मी शेजारच्याच हॉटेलमधून तुला फोन केला, तसेच हॅट आणि बँडेज फेकलं आणि परत एअरपोर्टवर आलं. तासाभरात मला विमान पण मिळालं आणि मी इथे आले. फारच छान झालं. पण मला सारखे हा कोट कुठेतरी फेकून द्यावासा वाटत होता, पण तशी संधीच मिळाली नाही. बरं झालं तू तसं काही केलं नाही, कारण हिरे कोटातच आहेत. मी चुकून बोलून गेलो. मी इतकी घाबरली होती की मला हिऱ्यांचा विचार पण माझ्या मनात आला नाही. मी पण घाबरलो होतो, पण आता ठीक आहे. तू राकेशची संपूर्ण तपासणी केली होती का? तपासणी? तो इतका भयानक दिसत होता की त्याला विहिरीच्या तळाशी कायमचा बुडवणे हा एकच विचार माझ्या डोक्यात होता. मूर्खा, त्यांनी बेल्टमध्ये हिरे दडवले असतील तर? नाही, जे काही आहे ते कोटातच असणार. जर नसलं तर?
घरी गेल्यावर बघू. बरं, तू त्याचे खिसे तरी तपासले होते का? जरा डोकं वापर, कोणी खिशात हिरे ठेवून फिरेल का? त्याचे प्रेत वरती तर येणार नाही. जर पन्नास किलोचा सिमेंटचा ठोकळा तरंगायला लागला तर येईल. तरी पण मला वाटतं तू एकदा संपूर्ण तपासायला पाहिजे होतं. आता मला पण वाटायला लागलं की खरंच तपासायला पाहिजे होतं. थोड्या वेळाने ती म्हणाली, आशाला काय झालं होतं? ती का आली होती? ती राकेशला बाय करायला आली होती. पण ती दिसल्यावर खरंच माझी गाळण उडाली होती. हे नशीबच म्हणावे लागेल की तिचा कॅबचा अपघात झाल्यामुळे यायला उशीर झाला. ती जर पंधरा मिनटं आधी आली असती तर तिने मला रेड हँड पकडलं असतं. तू ते का केलंस पवन? माझ्यासमोरून हिरे निघून जात असताना मी बघू शकत नव्हतो. मला त्याला मारायचं नव्हतं. मी फक्त कोटाच्या मागे होतो. त्याला बेशुद्ध पाडून मी कोट पळवणार होतो, पण सगळंच फिसकटलं. आणि माझं काय? तो विचार आला होता का मनात? मी नीट योजना आखली होती. नंतर मी तुला हिस्सा देणारच होतो. ऐकून तरी छान वाटतं. परत थोडा वेळ ती शांत राहिली. नंतर म्हणाली, आशाने तुला काय दिलं होतं? मी तयारच होतो. तिने मला काही दिलं नव्हतं. तिने राकेशकरता काही पेपर आणले होते. मी ते तिच्या हातातून ओढून घेतले, कारण कोणत्याही परिस्थितीत ती तुला भेटायला नको होती. नाहीतर तेव्हाच आपला खेळ खलास झाला असता. कसले पेपर होते ते? काही नाही, त्याच्या धंद्यातल्या काही लोकांची फक्त नावं आणि पत्ते असे दोन तीन कागद होते. ते पण मी विहिरीत टाकले. असं काय? मी खोटं बोलत आहे हे तिला समजत आहे की काय हे समजायचे माझ्याजवळ काहीतरी साधन पाहिजे होतं. पवन, राकेश गेला हे एक प्रकारे बरंच झालं. खरं आहे. सॉरी, मी तुझ्याशी भांडले. विसरते. तरी पण मी तुला मदत केली की नाही? तूच सांग. मला जर ती अचानक कल्पना सुचलीच नसती तर? खरं आहे, तू सांगायची गरज नाही. समज माझ्यावर अशी वेळ आली असती तर तू असं केलं असतं? मला ती कट्यार आणि तिच्यावरचे रक्ताचे डाग आठवले. का नाही, जरूर केलं असतं.
बोलायला सोपं आहे नाही का? दुपारी तीनच्या सुमारास रीटाने सर्व पडदे ओढून घेतले आणि आम्ही दोघे सोफ्यावर बसून कोट तपासू लागलो. बघूया आपल्याला काय मिळतं, मी म्हणालो. तिने कोटाचा एक खिसा दाबून बघायला सुरुवात केली. अचानक ती म्हणाली, इथे काहीतरी आहे. मी तिला हाताने बाजूला केलं आणि स्वतःच आतून बघितलं. जरा ब्लेड आण. तूच आण. दोघेही एकमेकांना क्षणभर पण नजरेआड होऊ द्यायला तयार नव्हतो. शेवटी मीच माझ्या खिशातील पेपर कटरने अस्तर फाडलं. आतून पाचशेच्या करकरीत नोटा निघाल्या. या तर फारच कोऱ्या करकरीत दिसत आहे, वापरणं फार धोकादायक ठरेल. अजून अर्धा तास आम्ही चिरफाड करत बसलो. काहीही मिळालं नाही. आम्ही एकमेकांकडे बघितलं. ठीक आहे रीटा, आता जास्त वेळ न दवडता हिरं बाहेर काढ. तिने एकदम रागीट मुद्रा केली. म्हणजे काय? मला बनवू नकोस. कोट तुझ्याजवळ सहा तास होता. तूच हिरे लंपास केले आहेत. मुकाट्याने बाहेर काढ. ती रागाने म्हणाली, आणि मी काय समजून घ्यायचं काय की तू पाण्यात टाकण्याआधी राकेशला तपासलं नाही? तुला हिरे त्याच्या अंगावरच मिळाले असणार. आता तू उगीच नाटक करतोय. रीटा, मुकाट्याने हिरे दे, नाहीतर मला जबरदस्तीने घ्यावे लागतील. माझ्याकडे नाहीत. मी झपाट्याने तिच्याजवळ गेलो. तिचा डावा हात पिरगाळला. माझ्या ताकदीपुढे तिचा निभाव लागला नाही. तिने मुकाट्याने मला तपासणी करू दिली. तिची पर्स पण मी उलटी करून तपासली. तोपर्यंत ती धुसफुसत बसली होती. रीटा, मला वाटतं की हिरे अस्तित्वातच नसावेत. कशावरून ते तुझ्याजवळ नाहीत? कारण ते जर माझ्याजवळ असते तर मी इथे नसतो, केव्हाच पसार झालो असतो. जरा डोकं वापर. तू फक्त वेळ वाया घालवत आहे. तूच हिऱ्याबद्दल भूमिका उठवली. तुला राकेश ठार व्हायला पाहिजे होता. असं समजू नको की मला काहीच माहिती नाही. काय माहिती आहे तुला? त्याची काळजी तू करू नकोस. तू माझ्याकडून त्याचा खून करवला. हिरे कुठेच नव्हते. तू गळ टाकला आणि मी गळाला लागलो. तुझी अजून उतरली नाही, एवढी चढली पण नाही. तिने समोरचा पाचशेचा ढीग माझ्याकडे सरकवला. हे काय अजून नवीन नाटक? हे घे आणि चालता हो, परत भेटू नकोस. आणि तू मात्र नंतर हिरे पचवणार, अर्थात जर मिळाले तर. असंच ना? तूच म्हणतो ना की हिरे नाहीतच, मग मिळण्याचा प्रश्नच कुठे येतो? तू जे म्हणतोस ते मला पटतं, तरी पण मी त्यावर जुगार खेळायला तयार आहे.
तुला वाटतंय की पाच पन्नासने माझं समाधान होईल? तुझ्या तर्कानुसार एवढेच असणार ना? मी त्या ढिगाचा अर्धा भाग तिच्याकडे सरकवला. हा तुझा हिस्सा. जोवर इथे कुठेही हिरे नाहीत अशी माझी खात्री पटत नाही तोवर मी इथेच राहणार. तू माझ्या तोंडावर पाच पन्नास फेकून दहा कोटीचे हिरे पचवू शकणार नाहीस. तूच काय, कोणी पण. मला पैसा नको आहे. कोणीही पाघळेल असं हास्य करत ती म्हणाली, तू म्हणाला होता की तुला पैसे व मी दोन्ही पाहिजे, म्हणाला होतास ना? बघ, इथे पैसे आहेत आणि इथे मी पण. असे म्हणत ती माझ्याजवळ आली. सकाळी उठलो तर माझे डोकं ठणकत होतं. ती ट्रे घेऊन आली. मला जागा बघून म्हणाली, मला तुला चकित करायचं होतं पण तू तर जागाच आहे. असं होय, माझं डोकं फारच ठणकतं आहे. असणारच, म्हणून कडक कॉफी आणली आहे. ट्रे बाजूला ठेवून ती माझ्याजवळ बसली. आज काय फारच सेवा चालली आहे. मला जो आवडतो त्याची मी चांगलीच काळजी घेते. अशीच बिपिनची काळजी करून त्याला हिने काळजीमुक्त केलं होतं. थोडी कडक कॉफी घेतल्यावर माझे डोके ठणकणे थांबलं आणि माझं विचारचक्र चालू झालं. आता राकेश विहिरीच्या तळाशी शांतपणे पहुडला असल्याने मला त्याची काळजी वाटत नव्हती. तो सुरतला गेला व तेथून परतला नाही असा पुरावा असल्याने पोलीस त्याला सुरतला शोधतील. विहीर शोधण्याचे त्यांना काहीच कारण नव्हतं. तरी पण मला आशापासून धोका वाटत होता. जर मी सर्वात पहिल्या प्लॅनप्रमाणे वागलो असतो तर तिला काहीच संशय आला नसता. मी राकेशच्या खुनाबद्दल तसा फारच बेफिकीर झालो होतो. मला काळजी होती ती फक्त हिरे कुठे आहेत याची. कोटातून तिने तर ते आधीच काढले नसतील? तसेही वाटत नव्हते, कारण कोठेही उसवलेलं दिसत नव्हतं. बेल्टमध्ये दडवून ठेवण्याची पण काही शक्यता वाटत नव्हती, कारण तो नेहमी प्रवास करणारा माणूस होता. कस्टम अचानक तपासणी करेल या भीतीने तो असा धोका पत्करणाऱ्यातला नव्हता. पण बरोबर हिरं न घेता तो सुरतला जाईल असंही वाटत नव्हतं. त्याला विहिरीत ढकलण्याआधी नीट तपासायला पाहिजे होतं असं मला राहून राहून वाटायला लागलं. आता त्यावर एकच उपाय होता, तो म्हणजे परत त्या पन्नास फूट पाण्यातून त्याला बाहेर काढून परत नीट तपासणे. आणि नुसत्या त्या विचारानेच मला धडकी भरली.
तेवढ्यात रीटा आल्याने माझी विचारमालिका थांबली. बस आणि नीट ऐक, मी म्हणालो. आता आपण आशाची काळजी घ्यायला पाहिजे. ती बसली आणि सावध होऊन ऐकू लागली. तू उद्या सकाळी आशाला भेट. तिला ते पत्र दाखव आणि फोटो दाखव. ते सर्व राकेशच्या कपाटाच्या चोरकप्प्यात सापडल्याचे पण सांग. रीटा, काहीही करून तिची खात्री पटव, यावर सर्व अवलंबून आहे. जर तू तिची खात्री पटवू शकली तर ती कदाचित हिरे कुठे आहेत हे सांगेल. इतक्या वर्षाच्या नोकरीमुळे राकेशचा फक्त तिच्यावरच विश्वास होता. मी जाईन, रीटा म्हणाली. रीटा दहाची लोकल पकडण्याकरता निघाल्याचे मी खिडकीतून बघितलं. जसा कारचा आवाज कमी झाला तसा मी कोट परत तपासायला घेतला. मी ब्लेडने सगळीकडे फाडून बघितलं. अगदी खिशाचे पण अस्तर फाडलं. सर्व काही, पण कुठेही काहीही मिळालं नाही. नीताबरोबर अमेरिकेला जायचं माझं स्वप्न हवेतच विरल्यासारखं मला वाटायला लागलं. मी राकेशला पाच पन्नास हजाराकरता मारलं एवढाच निष्कर्ष मी काढला. कोट किंवा कोटाचे जे काही उरले होते त्याचा मी वायरने घट्ट बांधून एक गोळा केला. त्याच्याबरोबर एक जड दगड बांधला आणि विहिरीत फेकून दिला. तो पटकन तळाशी गेला. राकेशने शेवटी पण कोट बरोबर नेलाच असा विचार माझ्या मनात डोकावून गेला. रीटा चार वाजता परत आली. मी धावत जाऊन गेट उघडलं. तिचा चेहरा गंभीर होता. काय झालं? आत जाऊन बोलू. आम्ही आत गेलो आणि दार लावून घेतलं. तू तिची खात्री पटवली? मला तर तसं वाटतं. वाटतं पण खात्री नाही, असंच ना? ती मूर्ख नाही. ही अशी काही माझ्याकडे बघत होती की मला कल्पना आहे, पण सांग तरी काय झालं ते. मी अभिनय तर चांगला केला, रडले पण. तिला ते पत्र, फोटो सर्व काही दाखवलं. ती पांढरी फटक पडली होती. पत्र वाचल्यानंतर तर भयानक दिसत होती. पण तिचा विश्वास बसला का? सुरुवातीला नाही. ती म्हणाली तर नाही, पण मी तिला सांगितलं की राकेशच्या हॉटेलला फोन करून खात्री कर, तेव्हा बसला. तिने फोन केला? होय. हॉटेलच्या लोकांनी राकेश अजून आलाच नसल्याचे सांगितलं. मी पण राकेशला नावं ठेवली. माझे आयुष्य त्याच्यामुळे बर्बाद झाल्याचं सांगितलं. आता मी कफल्लक आहे हे पण सांगितलं. तू काय सांगितलं ते जाऊ दे, ती काय म्हणाली ते सांग. त्याचीच तर जास्त काळजी वाटते. ती काहीच म्हणाली नाही. ती फक्त खिडकीबाहेर बघत बसली. नंतर काय झालं?
मी विचारलं त्याचे काही पैसे वगैरे तिच्याजवळ आहेत का, तर ती नाही म्हणाली. उलट मलाच सांगू लागली की आपण थोडं थांबूया, कदाचित राकेशकडून काही कळेल. मला वाटतं अशी तिची खात्रीच आहे की राकेश मला सोडेल, पण तिला सोडणं त्याला शक्य नाही. तिला तुझा संशय यायची काही शक्यता अजिबात नाही. मग काही दिवस थांबू, नंतर तीच आपल्याला सांगेल. रसिकांनो, हे होते भास आभास या कादंबरीचे आठवे प्रकरण संशयाचे भूत. हे प्रकरण आपल्याला आवडले असल्यास लाईक करा आणि मित्रमंडळींबरोबर शेअर करा. तसेच कृपया Oviraj चॅनेल सबस्क्राईब करा. माझ्या इतर कथा कादंबऱ्या ऐकण्यासाठी Oviraj चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. लवकरच पुढील भाग सादर करेन. धन्यवाद.